नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे या शॉपमध्ये. तर यावेळी आपण ऑफर नाही तर महाधमाका ऑफर घेऊन आलो आहोत. म्हणजेच ह्या सुंदर सुंदर अशा काठपदरी साड्या ज्या आहेत त्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट घेऊन आलो आहोत. कुठल्याही साडीमध्ये पन्नास डिस्का पन्नास टक्के डिस्काउंट आहे. तर त्यामध्ये खूप सगळे पॅटर्न आम्ही काढले आहेत, खूप सगळे कलर्स आम्ही काढले आहेत. तर प्रत्येक साडीचे पॅटर्न, कलर्स आणि प्राइस आपण या दादाकडनं विचारून घेऊयात. सुंदर सुंदर अशा साड्या आहे म्हणून तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि खूप दिवसानंतर ना इकडे पन्नास टक्केचा डिस्काउंट लागलेला आहे, म्हणून तुम्हाला तर या साड्या घ्यायलाच हव्या. तर नक्की बघा पूर्ण ब्लॉग. चला आपण ब्लॉगला स्टार्ट करूया. दादा, आम्हाला ह्या मी जी साडी वेअर केली ना, ही जी फॅन्सी साडी आहे, तर या साडीमध्ये कलर दाखवशील किंवा यामध्ये जे वेगळे वेगळे पॅटर्न आहे ते दाखव.
यामध्ये ताई तुम्हाला पॅटर्न वेगवेगळे भेटणार आहेत, प्रत्येक पॅटर्न वेगळा भेटणार आहे आणि कलर डिझाईन पॅटर्न हे भरपूर भेटणार आहेत आपल्याकडे. यात तुम्हाला एक दाखवून देतो. हा पॅटर्न बघा, पूर्ण फॅन्सी जरी आहे,
जरी मस्त colour combination, com
colour combination कॉन्ट्रास्टमध्ये येईल, पूर्ण साडी भरलेली येणार आणि डोल्याची डिझाईन येईल आतवरती. हा एक पॅटर्न बघा, त्यातच जी बॉर्डर आहे पूर्ण आरीवरची बॉर्डर आहे, समजा डायमंड वर्कची आहे, त्यात मिरर वर्क आहे त्यात आणखी.
diamond डायमंड वर्क आहे त्यावर. फॅन्सी फॅन्सी अशी साडी आहे.
हा हा एक पॅटर्न बघा, पूर्ण एकदम छान आहे, रिच पल्लू आहे, पूर्ण डायमंड वर्क मध्ये येणार आहे हा.
त्याचे पल्लू बघा कसला सुंदर आहे.
कपडा पण एकदम सॉफ्ट येणार आहे याचा.
ओके, त्यामध्ये
यामध्ये पण कलर डिझाईन आणखी अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे बघा, त्यातच असे भरपूर कलर डिझाईन पॅटर्न सगळं भेटणार आहे. आणि त्यातले त्यात हा एक पॅटर्न बघा, थोडासा एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे आणि साऊथ सिल्कमध्ये लेस वगैरे फॅन्सी येईल, बॉर्डर जी आता सध्या ट्रेंडिंगला चालते ते, पूर्ण गोंट्याचा पदर, पूर्ण जरीची साडी येणार आहे आणि शेवटपर्यंत बुट्टी येणार आहे साडीवर, ऑल ओव्हर भरलेली.
दादा आपल्या मोत्याचे आणि सुंदर अशी मोत्याची लेस आहे त्याला बाजूने. तर आपण पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये ही साडी आहे. तर ह्याची रिअल प्राइस काय आणि त्याची पन्नास टक्के डिस्काउंट होऊन काय प्राइस आहे दादा सांगेल आपल्याला.
या साडीची प्राइस आहे सात हजार रुपये, आपल्याला बसेल तीन हजार पाचशे रुपयात. प्रत्येक साडीवरती आपल्याकडे पन्नास टक्के ऑफर आहे,
आणि प्रत्येक साडीची प्राइस पण वेगळी आहे, पण अशाच येणार आहेत तीन साडेतीन हजारापर्यंत ह्या साड्या येणार आहे. कारण या फॅन्सी डायमंड वर्कमध्ये किंवा प्युअर जरीमध्ये ह्या साड्या आहेत, त्याच्यामुळे या साडीची साडेतीन पा तीन साडेतीनची प्राइस असणार आहे. तशी सात आहे, पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. दादा दुसरी
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे आपल्याकडे. हा बघा बनारसी सिल्कमध्ये
वाव, मस्त अशी साडी आहे.
पूर्ण जरीची साडी येणार आहे, त्यात सिरोस्की वर्क आणि कट बॉर्डर आहे. जी लेस आहे ती फॅन्सी लेस येणार आहे पूर्ण डायमंड वर्कची. यात पण कलर अवेलेबल आहेत, कलर आहेत, डिझाईन आहेत. हा पॅटर्न बघून घ्या, सगळे वेगवेगळे पॅटर्न येणार आहेत, प्रत्येकाची डिझाईन वेगळी येणार आहे यात. आणि या साडीची रेंज पण सहा हजार सात हजार रेंज असणार आहे. यात पण आपल्याला फिफ फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. हे बघा, त्यात
म्हणजे तीन ते साडेतीन हजारामध्ये ही साडी येणार आहे तुम्हाला.
तीन ते साडेतीन मध्ये पूर्ण ब्रायडल कलेक्शन मध्ये. हा एक नवीन पॅटर्न दाखवतो आणखी एक, हा टिश्यू मध्ये ग्लास टिश्यू येईल, जे की धर्मावरमध्ये चालतंय. हा हा बघा, हे पूर्ण glass tissue, light colour shade आहे त्यात.
बालाजी सर काउंटरला, इकडे काउंटरला.
यात पण अशी डिझाईन वगैरे भेटणार आहे.
आणि आरी वर्क असलेला ब्लाऊज,
पूर्ण वरचा ब्लाऊज येणार आहे यात पण. हा एक पॅटर्न बघून घ्या. हा ब्लाऊज बघा साडीचा. आपण पुढे बघू साऊथ सिल्क मध्ये. हे साऊथ सिल्क जे सध्या ब्रॉकेट म्हणून चालतंय, साऊथ ब्रॉकेट मध्ये, साऊथ इंडियन. या साडीची प्राइस आहे आठ हजार रुपये, आपल्याला फक्त चार हजार रुपयात बसणार आहे. प्युअर सिल्क मध्ये येते, प्युअर सिल्क मध्ये,
प्युअर सिल्क आहे, चार हजारात साडी येते. मस्त अशी साडी आहे आणि खूप जास्त ट्रेंडिंग असलेली चंद्रकोर पैठणी.
एकदम लाईट वेट आहे आणखी.
त्यामध्ये छान असा आरी वर्कचा ब्लाऊज आहे. तर त्यामध्ये पण छान छान असे कलर आहेत. तर तुम्हाला साडी दाखवते आणि त्याचा रेट सुद्धा सांगते. एकदम मस्त मस्त साड्या आहेत,
ही आपण बघू चंद्रकोर पैठणीमध्ये. हे बघा, पूर्ण रिच पल्लू येईल, मीना पल्लू आहे आणि शेवटपर्यंत चंद्रकोरची बुट्टी आहे. पूर्ण साडीवरती बुट्टी येणार आहे यात. यात पण कलर, डिझाईन, पॅटर्न हे सगळं भेटणार आहे तुम्हाला.
मस्त मस्त कलर आहेत.
हे बघू,
आता त्यामध्ये हे पण छान छान असे कलर आहेत.
हे चंद्रकोर मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण याचा पण पदर वगैरे भरलेला आहे आणि पूर्ण आरीवरचा ब्लाऊज येणार आहे यात. हे ब्लाऊज बघू त्यातला आपण,
मस्त अशी मोराची डिझाईन आहे.
मोराची डिझाईन येणार आहे आणि शेवटपर्यंत साडीवरती चंद्रकोरची बुट्टी येणार आहे त्यात. हा आहे बघा ट्रेंडिंग मध्ये सेल्फ डिझाईन मध्ये सेल्फ चंद्रकोर, त्यातच हा कॉन्ट्रास्ट मध्ये.
दादा प्राइस सांग.
या साडीची प्राइस आहे चार हजार, आपल्याला फक्त दोन हजार रुपयात बसणार आहे.
आणि वर्क इतकं प्रॉपर केलेलं आहे ब्लाऊज वरचं.
पूर्ण आरी वर्क मध्ये येणार आहे साडी.
हेच जर वर्क करायला तुम्ही गेले तर तुम्हाला फक्त ब्लाऊजचं वर्क अडीच ते तीन हजारात करून मिळेल. इथे साडी येते त्या प्राइसमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट असल्यामुळे. तर मस्त असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि त्यामध्येच हा एक नवीन वेगळा पॅटर्न आहे. दादा दाखवशील हा, ह्याला मस्त अशी लेस आहे,
हे डिझायनर लेस मध्ये हा बघा, थाउजंड बुट्टी मध्ये येईल पूर्ण.
ही लेस दाखव.
हे लेस बघून घ्या, फॅन्सी लेस आहे. याच्या पुढचा पॅटर्न दाखवतो. ही झाली आपण चंद्रकोर बघितली, आता बघू नथ पैठणी. हे सध्या ट्रेंडिंग मध्ये जे पॅटर्न आहेत, दोन पॅटर्न आहेत, चंद्रकोर आणि नथ, हे आपण हे दोन्ही पण बघून घेऊ.
आणि दोन्हींवर पण छान असा डिस्काउंट आहे.
एक डिस्काउंट तर आहेच ना ताई, पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट चालू आहे आपल्याकडे. हे महाराष्ट्रात कुठं पण नाहीये.
वाव, सुंदर अशी नथ नथ पैठणी आणि त्यावर त्यावर हे वर्क केलेलं आहे.
हे कलर कॉम्बिनेशन बघून घ्या यात साडीचं. नथ पैठणी.
ह्याला काय बोलतात?
हे पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क आहे.
हे पैठणीमध्ये बघू आणखी.
हा, मस्त असं कलर कॉम्बिनेशन आहे.
हे भरपूर व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे आज.
तर अशा सुंदर सुंदर साड्या आपण बघितल्यात, ज्या सगळ्या ट्रेंडिंग साड्या आहेत त्या आपण बघितल्यात, मस्त अशा फिफ्टी पर्सेंट ऑफरमध्ये बघितल्यात. तर अ, पूर्ण सगळ्या साड्या आपल्या एका ब्लॉगमध्ये कव्हर होणार नाही, तर आपण याचा सेकंड पार्ट करतोय लगेच याच ब्लॉग मागे, तर तो सुद्धा नक्की बघा. आणि हो, ज्यांना ज्यांना या साड्या आवडल्या तर त्यांनी श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे येथे नक्की या, व्हिजिट करा. जर तुम्हाला साड्या आवडल्या असेल तर अ, इथे इथे आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही डिटेल्ससाठी कॉल करू शकता, इन्क्वायरीसाठी कॉल करू शकता. आणि ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी डायरेक्ट आपलं श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे या शॉपवर व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडलेल्या सुंदर सुंदर साड्या परचेस करा. आणि हो, ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा सुंदर सुंदर ऑफरमधल्या साड्या बघायला भेटणार आहेत. धन्यवाद.